नमस्कार, मी जोतीराम भोसले. माझ्या जोतीराम भोसले या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, तुमच्या मनात काय आहे, तुम्हाला काय वाटतं असे प्रश्न नेहमी विचारले जातात. तुम्हीही विचारत असाल. दुसऱ्याच्या मनात काय आहे हे समजणे खूपच अवघड असते. जरी समोरची व्यक्ती त्याच्या मनातलं सांगत असली तरीसुद्धा त्या व्यक्तीच्या मनात काय आहे हे उमगणं तसं कठीणच म्हणावं लागेल. तुमच्या स्वतःच्या मनात काय आहे हे तरी तुम्हाला छातीठोकपणे सांगता येईल का? फ्रेंड्स, बऱ्याचदा मनात आत कुठेतरी काहीतरी वेगळंच चाललेलं असतं आणि आपण बोलतो वेगळंच. हा तुमचाही अनुभव असेल. आपल्या मनात नेमकं काय चाललं आहे याचा तुम्ही कधी शोध घेता का? आपल्या मनात कोणते विचार आहेत हे नक्की समजलं तर ते का आहेत हे समजणं सोपं होईल. प्रत्येकाच्या मनात एक आतला आवाज असतो. हा आतला आवाज धोक्याची सूचना देतो. तुम्ही तुमच्या मनातला हा आतला आवाज ऐकता का? त्या आवाजाशी बोलता का? बरेच लोक स्वतःशी बोलतात. याचे अनेक फायदे आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा असा की आपल्या मनातल्या कल्पना, विचार हे आपल्याला अधिक स्पष्टपणे जाणवू लागतात. आपले विचार नेमके कसे आहेत ते स्वतःला समजते. तुम्ही प्रार्थना करता का? निदान तुमच्यावर आपत्ती आली तर परमेश्वराला पाचारण करता का? बरेच लोक जेव्हा एकटे एकटे असतात तेव्हा स्वतःशी बोलतात. आज करायच्या महत्त्वाच्या गोष्टीचे स्मरण स्वतःशी बोलून अनेक व्यक्ती करतात. आणि हो, यात वेळसुद्धा छान जातो. आपले विचार केव्हा कसे असतात आणि केव्हा तसे नसतात याचा शोधही त्या दृष्टीने मनोरंजक ठरेल. म्हणूनच कदाचित बऱ्याच लोकांना मोठ्याने वाचल्याशिवाय समाधान होत नाही. स्वतःशी मोठ्याने बोलणारी माणसं कदाचित जास्त प्रामाणिक आणि पारदर्शी म्हणावी लागतील.
फ्रेंड्स, तुमच्या अंतर्मनात खरं तर प्रचंड ताकद आहे, पण त्याचा प्रत्यय तुम्ही जर मनचक्षु उघडले तरच येईल. जीवन अधिक आनंदी, समाधानी करण्यासाठी जे काही आवश्यक आहे अशी कधी न संपणारी सोन्याची खाण म्हणजेच तुमचे अंतर्मन. आपल्यातील या सामर्थ्याची कल्पना बऱ्याच जणांना नसते, कारण ते निद्रिस्त अवस्थेत असतात. चुंबकीय शक्ती असलेला लोखंडाचा तुकडा ज्याप्रमाणे जवळजवळ त्याच्या वजनाच्या 12 पट लोखंड उचलतो, त्याप्रमाणे स्वतःच्या अंतर्मनाची ताकद माहीत असलेली व्यक्ती नेहमी यशस्वी होते आणि जिंकते. या उलट चुंबकीय शक्ती नसलेला तुकडा ज्याप्रमाणे एखादं पीससुद्धा उचलू शकत नाही, त्याप्रमाणे अंतर्मनाचे सामर्थ्य माहीत नसलेली व्यक्ती नेहमी भयभीत आणि शंकांनी ग्रासलेली असते. म्हणूनच बाहेरील कोणत्याही शक्तीपेक्षा अंतर्मनाची शक्ती हे कोणत्याही व्यक्तीसाठी मोठे भांडार आहे. फक्त ही शक्ती कशी वापरायची ते समजायला हवे. ही अंतर्मनाची शक्ती कोणते तरी प्रयत्न करून मिळवायची नसते, तर अंतर्मनाचे सामर्थ्य कधीही कोठेही हवे तसे वापरायचे असते. जागतिक शास्त्रज्ञ, कलावंत, कवी, लेखक, गायक या सर्वांना त्यांच्या अंतर्मनाच्या सामर्थ्याचा साक्षात्कार झालेला असतो आणि त्यामुळेच या व्यक्ती महान गणल्या जातात. कल्पना करा की आपलं बाह्यमन म्हणजेच जहाजाचं कॅप्टन. इंजिन रूममध्ये कॅप्टनच्या आज्ञा पाळण्यात येतात व याचमुळे बॉयलर्स व इतर यंत्रेही नियंत्रित केली जातात. इंजिन रूममध्ये काम करणारे व्यक्ती कॅप्टनशी कोणतीही हुज्जत घालत नाहीत, फक्त आज्ञापालन करतात. तुमचे बाह्य मन हे तुमच्या मनाचा कॅप्टन असते, तर अंतर्मन इंजिन रूममधील मंडळी. फ्रेंड्स, जेव्हा तुम्ही वारंवार स्वतःला सांगता की हे मला जमणार नाही, त्यावेळी तुमचे अंतर्मन कोणतीही वादावादी न करता ते मान्य करते आणि तुम्हाला काहीही जमत नाही. पण जेव्हा तुम्ही वारंवार म्हणता, मनापासून म्हणता की मी हे करून दाखवीनच, त्यावेळी तुम्ही अंतर्मनाच्या सामर्थ्यामुळे यशस्वी होता, कोणतेही काम करून दाखवू शकता हे नक्की. फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबा. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.